आणि या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये आपली कला एकदा तरी सादर व्हावी ही प्रत्येक कलाकाराची इच्छा असते. तुमची तर सुरुवातच या रंगमंदिरातून झाली आहे. त्याबद्दलची काही आठवण, जेव्हा पहिला स्टेजवर पाय ठेवला या रंगमंदिरामध्ये, त्या आठवणी?
नाही, अगदी त्यावेळी मी लहान होतो, पण 5 प्रयोग मी याच रंगमंदिरात केलेले आहेत. म्हणजे सकाळी 7 ते रात्री 12 असे 5 प्रयोग जो लिमका रेकॉर्ड आहे तो मी याच रंगमंदिरात केलेला आहे. त्यामुळे रंगमंदिराबद्दल एक वेगळी आस्था आहे. 7777वा प्रयोग सुद्धा मी याच रंगमंदिरात केलेले आहेत, ज्याला विलासराव देशमुख, माननीय विलासराव देशमुख हजर होते. तर अशा गंधर्वाशी निगडीत अनेक गोष्टी आहेत. डास सुद्धा याच रंगमंदिरात मी बघितलेले आहेत. त्या डासावर लोकांनी वाजवलेल्या टाळ्या सुद्धा याच रंगमंदिरात बघितलेल्या आहेत. 9:30चा प्रयोग 9:45ला सुरू झाला तरी याच मंदिरात टाळ्या वाजवतात. नाटक आवडलं तर प्रेक्षक कलाकारांना डोक्यावर कसं घेतात हेही याच रंगमंदिरात बघितलेलं आहे. त्यामुळे या रंगमंदिराचं वैशिष्ट्यच वेगळं आहे. या रंगमंदिरात येणाऱ्या प्रेक्षकांचं वैशिष्ट्य वेगळं आहे. बाहेर उभा असणारा मोगरेवाला तोही आम्हाला तितकाच महत्त्वाचा वाटतो, कारण मोगऱ्याचा गजरा घेऊन सगळ्या स्त्रीवर्ग मोगरा घालून जेव्हा रंगमंदिरात येऊन बसतात तेव्हा पडदा उघडल्यानंतर आम्हाला जो मोगऱ्याचा वास रंगमंचावर येतो तो एक वेगळा आनंद आहे. थोडक्यात सांगायचं तर बालगंधर्व हे आमचं श्वास आहे.